नमस्कार, आज 18 मार्च रात्रीचे 8:15 वाजले. तर आज आपण बघूया की विदर्भाला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यासोबत मराठवाड्यामध्ये देखील गारपीट होण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. आपला देखील आपण अंदाज बघणार आहोत. ही जवळपास 6:30 वाजेच्या आसपासची माहिती आहे. आपल्याला व्हिडिओ करण्यासाठी थोडासा उशीर झाला, अभ्यास खूप जटिल आहे आणि आपल्याला देखील उशीर होतो, परंतु शेतकऱ्यांच्या फायद्याच्या दृष्टिकोनातून बघितलं तर जवळपास 5:30 ते 6:30च्या दरम्यान व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, जेणेकरून त्याला देखील व्यवस्थित माहिती रात्री संदर्भात आणि दुसऱ्या दिवशी देखील मिळत असते. तर 6:30च्या आसपास बघितलं आपण तर नागपूरच्या उत्तरेकडील विभागामध्ये अतिशय तीव्र असा जोरदार तुफान गडगडाट देईल अशा प्रकारचा ढग आहे आणि यामधून गारपीट होईल अशा प्रकारची स्थिती आहे. हाच ढग रात्री भंडारा गोंदियाच्या उत्तर विभागामध्ये पाऊस देण्याची शक्यता आहे. यानंतर चंद्रपूर आणि यवतमाळचा जो पूर्वेकडील विभाग आहे या ठिकाणी देखील पावसाचा ढग आहे. कदाचित हलकी गारपीट होत असेल, खूप मोठी यामधून शक्यता नाही, परंतु हा रात्री पुन्हा पूर्वेकडे सरकून गडचिरोलीमध्ये आणि नंतर छत्तीसगडला पाऊस देण्याची शक्यता आहे, कारण की छत्तीसगडमध्ये देखील काहीसे ढग जमा होत आहेत. त्यानंतर इतर ठिकाणी जर आपण बघितलं तर यवतमाळ, वर्धा, वाशिम, नांदेड, लातूर, त्यासोबतच छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडील विभाग, जालना, बुलढाण्याचा काही विभाग, बीडचा काही विभाग, धाराशिव, अहमदनगर, त्यानंतर पुणे, सातारा येथील बहुतांशी विभाग या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण आहे. यामधून कसल्याही प्रकारची पावसाची शक्यता नाही, परंतु आपण कालही सांगितलेलं होतं की काहीसं पश्चिमेकडे वातावरण सरकेल आणि उद्यासाठी वातावरण हे काहीसं तीव्र होण्याचा अंदाज आहे. आपण मागील 2-3 दिवसामध्ये देखील सातत्याने या संदर्भाची माहिती दिलेली आहे. उद्या जे वातावरण तीव्र असेल तर ते यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती आणि काहीसा वाशिमचा पूर्वेकडील विभाग येऊ शकतो. या ठिकाणी अतिशय तीव्र वातावरण राहणार आहे, जोरदार पाऊस होईल, त्या काही म्हणजे मुसळधार पाऊस देखील होऊ शकतो, अशा प्रकारची उद्यासाठी स्थिती आहे. आणि गारपिटीचा हा सर्वाधिक धोका उद्यासाठी राहणार आहे, ज्यामध्ये यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये खास करून धोका आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी काळजी घ्यावी. आपण वारंवार शेतकऱ्यांना सांगतोय की जीवितहानी होते, ज्यावेळेस हे वातावरण बनेल त्यावेळेस आपण सुरक्षित ठिकाणी जाऊन थांबायला पाहिजे. त्यानंतर बाकीच्या ठिकाणी जर बघितलं तर नांदेड मराठवाड्यातील आणि लातूर या ठिकाणी देखील काहीसं उद्या पावसाचं वातावरण तयार होईल आणि मेघगर्जना होऊन कदाचित काहीशी हलकी गारपीट होऊ शकते, शक्यता थोडी मला तर कमीच वाटते. आणि या व्यतिरिक्त धाराशिव, सोलापूरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील काहीसा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर काहीसं उद्या पश्चिमेकडे वातावरण आजच आपल्याला बघायला मिळालं असेल तर उद्या काय होईल की हेच थोडंसं वातावरण पश्चिमेकडेच राहील आणि यामधून अकोला, वाशिम या ठिकाणी तुरळक ठिकाणी मेघगर्जना होऊन या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा आणि जालना, परभणी या ठिकाणी देखील बीड थोड्याफार प्रमाणामध्ये शक्यता आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाही. कदाचित जालना आणि छत्रपती संभाजीनगर, जळगावचा विभाग या ठिकाणी देखील काहीसं उद्यासाठी वातावरण बनू शकतं. पश्चिमेकडे काही विशेष पावसाची वगैरे शक्यता नाही, फक्त उन्हाचा कडाका वाढेल आणि ढग आपल्याला उद्या या ठिकाणी देखील बघायला मिळतील. हवामान विभागाचा आपण अंदाज बघितला. उद्या 19 मार्च रोजीचा तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी जो वारा असेल तो 40 ते 50 किलोमीटर ताशी वाहण्याची शक्यता आहे. जोरदार वादळी वारे वाहतील आणि मेघगर्जना होऊन विजांसहित गारपीट होण्याचा अंदाज आहे. या ठिकाणी खास करून उद्या काळजी घेणं गरजेचं आहे वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी, कारण की वातावरण या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि गारपीट ही तीव्र असेल. पुन्हा सांगतोय, शेतकऱ्यांनी काळजी घ्या. गडचिरोलीमध्ये जे आहे तर येलो अलर्ट आहे. ताशी 40 ते 50 किलोमीटर वारे वाहण्याचा, विजा आणि मेघगर्जनेसहित पाऊस होईल. त्यासोबतच अकोल्यामध्ये देखील जो असेल तर मेघगर्जना आणि विजांसहित पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर नांदेडमध्ये गारपीट होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यासोबतच लातूर, यवतमाळ, सॉरी लातूर आणि त्यानंतर बुलढाणा आणि अमरावती या ठिकाणी देखील विजांसहित 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वारे वाहून या ठिकाणी देखील पाऊस होण्याचा अंदाज दिलेला आहे. मेघगर्जना होऊ शकते. त्यानंतर वर्धा, यवतमाळ या ठिकाणी जे असेल आणि वाशिम या ठिकाणी जास्तीत जास्त ठिकाणी उद्या वादळी वाऱ्यासह 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहून पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. गारपिटीचा कसल्याही प्रकारचा इशारा नाही, परंतु यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या ठिकाणी जास्तीत जास्त ठिकाणी उद्या वातावरण खराब राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. या पाठोपाठ परभणी आणि हिंगोलीमध्ये हलका गडगडाट होण्याचा अंदाज दिलेला आहे. अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करा, कारण की हवामान विभागाचे जसे इशारे येतात त्याच्या अगोदर देखील आपण आपला जो स्वतःचा अभ्यास आहे हा आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचत असतो आणि बिलकुल त्याचप्रमाणे एकंदरीत आपण रोज व्हिडिओ बघता तर तशाच प्रकारचं वातावरण येत असतं. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.